नमस्कार मित्रांनो, आज काय रील्स बनवल्या नाहीत काय नाही बघा. तर आधी सांगा तुमचं पहिलं जेवण झालं का सगळ्यांचं? आता तर चहाची वेळ झाली आहे, चार वाजले. चहा झाला का तुमचं सगळ्यांचं सांगा, तुम्ही कशा आहात? आणि गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ तर काढणार नव्हते आज, पण म्हणलं रील्स पण नाही बनवल्या, चला म्हटलं व्हिडिओ काढूया. हा बघा चाललाय अभ्यास आज दिवसभर. आज सुट्टी आहे संडे, तर अभ्यास चालू आहे त्याचा. आणि पिल्लू झोपली आहे आत्ताच, पिल्लू झोपली आहे. म्हटलं चला थोडा वेळ म्हटलं एक लाईव्ह झाली. आणि पाऊस चालू आहे आमच्याकडं. तुमच्याकडे पाऊस चालू आहे का नक्कीच सांगा. रील्स बनवणार नव बनवल्या नाही आज, लय कंटाळा, म्हणजे हेच नाही, ताप पण आहे. आणि दोन तीन दिवस आम्ही पाठोपाठ तिघं जण आजारी पडलो. पहिला तर संभव पडला पंधरा दिवसापूर्वी, मग संभव नाही झाला तोपर्यंत पिल्लू आजारी पडले. पिल्लूला त्या चार पाच दिवस झाले दवाखान्यात आणलं, तिला आठ दिवस झाले दवाखान्यात येऊन झालं, तेवढ्यात मी आजारी पडले आता. नाही म्हणजे मला हो झालीच होती सर्दी आधी, मग थोडंफार म्हणजे वाटत होतं, पण ते कसं आतल्याच सर्दी होती. आणि आता मेन म्हणजे काल पासून जरा बाहेर पडायला लागली. आणि हा बघा, हा दुपारचा झोपत नाही. पिल्लू आमचे झोपत नव्हते, तर पिल्लूला म्हटलं चल पिल्लू थोडंसं, संभवलं म्हटलं थोडंसं नाटक कर झोपायचं, <laughs> त्याशिवाय पिल्लू झोपणार नाही, म्हणून संभवने झोपायचं नाटक केलं आणि मग पिल्लू झोपली. आणि मग आम्ही जरा आता टाइमपास करत तिकडं तिकडं. आणि सकाळ आमचं जेवण वगैरे झालं. आज पण काय जेवणात काय केलं मी, भाकरी वगैरे काहीच नाही केली बघा, मस्त भात केला आणि चिकन भाजी, चिकनची भाजी केली. तर तुमचं काय चाललंय सांगा, तुमच्याकडं पाऊस पाणी काय आहे का सांगा. माझं पण चाललंय, बघूया म्हटलं एवढा एक वर्ष काढावं इथं निघावं पुण्याला, कारण की पुण्यालाच मी एवढ्या वर्ष राहिले, त्यामुळे इथं काहीच करमत नाही आहे मला अजिबात गावाला. कसे तरी दिवस टाकलायचे, पण ते पण संभवचं ॲडमिशन केलं आहे ना गेल्या वर्षी, मग तेवढे पैसे फुकट जातील ना ॲडमिशनचे, मग ते पण विचार करायला लागते. म्हणून म्हटलं जाऊ द्या म्हटलं. संभवचं गेल्या वर्षी आम्हाला जवळजवळ चाळीस हजार रुपये खर्च आला आम्हाला शाळेचं ॲडमिशन वगैरे, चाळीस पन्नास हजार खर्च आला आम्हाला शाळेचं, प्रायव्हेट शाळा आहे. मग म्हटलं परत आता ह्या वर्षी जायचं म्हटल्यावरती तेवढे पैसे फुकट जातात ॲडमिशनचे, परत पुढ पुण्याला गेल्या पुण्यातलं चालू आहे. म्हटलं जाऊ द्या, एक हा एवढ्या एक वर्ष दोन वर्ष म्हणजे एक वर्ष गेला, अजून एक वर्ष आता तरी ढकलायचं. नको वाटायला लागले मला, मी कधी राहिले नाही इकडं असं जास्त, तर नको वाटते मला. मी पुण्यालाच राह राहायला राहत होते आणि पुण्याला जॉब करत होते, आणि तिकडं मला करमतो, इथं नाही करमत आहे.
चला म्हटलं बघूया. आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानेच पुढं जायचं आता. तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आहेच माझ्या मागं. माझी यूट्यूब फॅमिलीच माझ्यासोबत आहे, तीच माझी फॅमिली आहे. जेव्हापासून मी यूट्यूबला आली आहे तेव्हापासूनच माझी यूट्यूब फॅमिली हीच माझी फॅमिली आहे बरं का. जे काय आहे ते सगळं माझं फॅमिली यूट्यूबच आहे. तर असं वाटतंय जे चॅनल मी आता हातात घेतले नाही का, पुढे पाऊल टाकते, मागे घ्यायचं नाही. संघर्ष करत आले आतापर्यंत, आतापर्यंत संघर्षच करायचा आहे. संघर्ष केला आतापर्यंत, भरपूर संघर्ष केला. आई आईच्या घरापासून आतापर्यंत संघर्षच करत आले. म्हणजे नाही का, सुख एक काय आहे ते मला माहीत नाही बघा. सुख सुख हे काय असतं हे मला माहीत नाही अजून बरं का. आईवडिलांची परिस्थिती पण गरीब, तिथे पण कधी असं मन मोकळं करून एन्जॉय करता नाही आलं. इकडं ते इकडं तसं काय करायचं. माणस माणसाकडे पैसा नसला तरी चालेल, पण साथ देणारा व्यक्ती पाहिजे असतो, साथ देणारा माणूस पाहिजे असतो बरं का. आयुष्यभर साथ देणारा, सगळ्या गोष्टीत सपोर्ट करणारा. पैशाने कोण नसतं. आणि का आपण काय, मला अजून काय ते यूट्यूबला काय एवढं काय बोलायला जमत नाही आणि व्हिडिओमध्ये आणि रील्समध्ये. चला म्हटलं एखादा एक ब्लॉग टाकूया, छोटासा व्हिडिओ. म्हणून म्हटलं तुमचं काय चाललंय, कसं चाललंय सांगा. आज गुरुपौर्णिमा आहे, पाऊस तर चोवीस तास चालू आहे इकडं. आणि बराच म्हणजे बातम्यांना पण सांगितले पाऊस आहे म्हणून पाऊस चालू राहणार आहे. तर सगळ्यांनी सपोर्ट करा, सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या, सगळ्यांनी सपोर्ट करा आम्हाला. खूप स्वप्न आहे माझं, ते स्वप्न पूर्ण करायचं आहे मला. ज्याने ज्याने माझं वाईटावरती उठलेत माझ्या मुलांच्या माझ्या, तर मला करून दाखवायचं आहे आणि माझं स्वप्न पूर्ण करायचं आहे. त्याच्यासाठी तर मी एवढं मोठं पाऊल उचललं आहे. तर तुमच्या सगळ्यांचा साथ आणि सगळ्यांच्या सपोर्टची खूप गरज आहे मला. एक भावाच्या एक बहिणीच्या नात्याने सगळ्यांनी सपोर्ट करा. आणि छोटी मुलगी आहे माझी, अजून दीड वर्ष झालं नाही, चौदा महिन्याची आहे. त्यामुळे मला पण काही जॉब वगैरे काहीच करता येत नाही आहे. म्हणून म्हणलं चला म्हणलं काय करायचं, कुठे जाता पण येत नाही ना मुलां. हा एक मोठा मुलगा आहे, शाळेत जातो. सकाळी ट्युशनला गेला दहा वाजता की तिथून मग बा साडे अकरा, दहा ते साडे अकरा ट्युशन असतो. तिथून मग तो क शाळेत जातो बारा वाजता. बाराला शाळेत सोडलं की मग परत पाच वाजता येतो तो. मला पण काय हालचाल करता येत नाही. मग पिल्लूजवळ कोणीच नसतं घरी. याला सोडून आली एक वाजता, साडेबारा वाजता की मी ह्याला एक वाजता खाणं पिणं पिल्लूचं झालं की पिल्लू झोपते.
असं आहे. आणि मग थोडा वेळ झालं नाही पिलूचं खाणं-पिणं नाही झालं, पिलूचं लहान मुलं असल्यावर किती हे असतं तुम्हाला पण माहिती आहे. मग पाच वाजता याला पण आणायला जायचं पावसा पाण्यात. पिल्लू माझी एक महिन्याची होती ना तेव्हापासून मी हे व्याप काढते आणि म्हणजे सगळं संघर्ष करत आले. पिल्लू म्हणजे लहान असल्यापासूनच, एक महिन्याचे आहे तेव्हापासून मी संभवला शाळेत सोडायचं, आणायचं, हे करायचं, ते करायचं चालूच आहे. म्हणजे असं पिल्लू राहत पण नाही कुणाकडं आणि पिल्लूला सवय पण नाही कुणाची अजून. फक्त संभव आणि मीच असतो, दुसरा कोणाचा राहत नाही ती. काय करायचं, जसं आहे नशिबात तसे दिवस काढायचे. कधी असं मुलं होतील आज नाही उद्या मोठी, आतापर्यंत संघर्ष कर केले, होतील मुलं. पण मला सगळा भार माझ्या मुलांवर टाकायचा नाही आहे. जरी मोठे उद्या मोठे झाले, मुलांना शिक्षण द्यायचं, मुलांना शिकवायचं. ह्याला पण सांगत असते, तू शिक, फक्त तू अभ्यास कर, तू शिक, शिकून खूप मोठा हो. तुम्ही तू तर आत्ता मोठा हो, पण पिल्लू तर होतेच, पिल्लू अजून लहान आहे. पण हा जर चांगला शिकून मोठा झाला तर त्या बाई बहिणीला मार्ग दाखवेल चांगला. हे हा चांगला वागला तर मग तो ती पण ह्याचं बघून ती पण शिकेल चांगलं चांगलं वागायला. आणि ह्याला म्हटलं तू पहिला शिक, तुझं शिकण्याचं आता हे अजून तिला दोन वर्ष टाईम आहे, तोपर्यंत तू शिकून घे, तू शिक, चांगला इंटरेस्ट घे शिक्षणामध्ये जास्त. आजकाल शिक्षणाला जास्त महत्त्वाचं आहे. आणि आता किती जण पदवीधर लोक आहेत त्यांना पण जॉब भेटत नाही. म्हणून ह्याला म्हटलं शिक, भरपूर शिक बाबा, शिक, जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत शिक. बरं का, म्हणजे इच्छा आहे माझी दोन्ही मुलांना शिकवायचं म्हणून भरपूर. तर तुमच्या सगळ्यांची साथ द्या, मला सगळ्यांची सपोर्ट घ्या. मी चॅनल आहे माझा, बघूया काय होतंय ते. चला बाय बाय. तुम्ही पण काळजी घ्या. माझी पण तब्येत ठीक नाही आहे, ताप आहे, सर्दी आहे. ते पावसात भिजल्यामुळे जाऊन पावसात जायचं यायचं त्यामुळे आम्हाला त्रास झाला, दुसरं कसलं नाही. पावसात फिरायला लागतं इकडून तिकडून, त्याला सोडायचं, आणायचं, हे करायचं, ते करायचं, सगळ्याच गोष्टीला बाहेर फिरायला लागतं. तर आता मी घरी बसूनच म्हटलं चला एक व्हिडिओ टाकूया. आणि तुम्ही पण तुमच्या तब्येतीची सगळ्यांनी काळजी घ्या. चला तर बाय बाय. तुमच्याकडे पण पाऊस आहे का सांगा नक्कीच. शिंक येत होते, शिंक येत आहे तर थांबत होते. आली शिंक की बरं वाटते.
सर्दी झाली तर लयच बाबा अवस्था बेकार होते. नको वाटते सर्दीचं. आणि झोपून पण राहता येत नाही, कारण की मी जर झोपून राहिले तर मुलांचं खाणं पिणं, मुलांचं सगळं कोण करणार. ते बघा ते छोटे झोपले तिथं. हे बघा इथं दिसतं काय बघा, ते छोटं बाळ झोपलंय माझं. आणि हा अभ्यास करतोय, अभ्यास चालू ह्याचा. म्हटलं चला एक छोटासा व्हिडिओ टाकूया. आज रील्स तर नाही काढले, तर छोटासा तर आवाजावरून पण कळत असेल तुम्हाला ही तब्येत माझी बिघडली म्हणून. हा मोठा मुलगा आहे आणि ती छोटी आहे माझी. तर चला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा, सगळ्यांनी सपोर्ट करा मला. Bye bye.